आपल्या घरातील बऱ्याच गोष्टींची जागा ठरलेली असते. स्वयंपाकघरापासून ते घरातील इतर प्रत्येक गोष्टींची जागा ही आधीपासूनच ठरवली आहे. प्रत्येक दिशेचे त्याच्यानुसार महत्त्व असते. त्या दिशेचे चांगले व वाईट असे दोन्ही स्वरूपाचे फळे मिळतात. आपल्या घरातील महत्त्वाच्या किंवा मौल्यवान वस्तू ठेवण्यासाठी आपण कपाटाचा वापर करतो. कपाटात म्हणजे तिजोरीमध्ये कपडे ठेवण्यापासून ते दागिने ठेवण्याची योग्य सोय असते. परंतु कपाट हे योग्य दिशेला न ठेवल्याने आपल्याला अनेक आर्थिक समस्यांना तोंड द्यावे लागते. कपाटाची दिशा योग्य नसेल तर सतत पैशांची चणचण भासते. त्यासाठीच Kapatachi yogya disha कशी ठरवाल ते जाणून घेऊ. घरातील कपाट किंवा तिजोरी ही दक्षिण दिशेला असली पाहिजे आणि त्याचे दरवाजे हे उत्तर दिशेला उघडणारे पाहिजे. जर का आपले कपाट किंवा तिजोरी चुकीच्या दिशेला ठेवले असेल तर त्याचा त्रास आपल्याला काही दिवसात दिसण्यास सुरुवात होईल. जर का आपल्या घरातील तिजोरीचा दरवाजा हा उत्तर दिशेला उघडणारा असेल तर खूप चांगले असते. वास्तुशास्त्रानुसार उत्तर दिशा ही कुबेर देवाची दिशा मानली जाते. काही जणांना दक्षिण दिशेला तिजोरी किंवा कपाट ठेवता येत नसेल, अशा वेळेस तुम्ही पश्चिम दिशेचा उपयोग करू शकता. पश्चिम भिंतीला कपाट किंवा तिजोरी ठेवू शकता आणि त्याचे दरवाजे हे पूर्व दिशेला उघडतील याची काळजी घ्या. पूर्व दिशा ही इंद्रदेवासोबत सूर्याची दिशा आहे. सूर्यदेवता ही ऊर्जा देणारी देवता आहे. जर का आपण आपल्या कपाटात जे काही अलंकार दागिने ठेवले आहेत त्यात नक्की वृद्धी होण्यास मदत होईल. या दोन दिशा आहेत त्या ठिकाणी तुम्ही तिजोरी किंवा आपले कपाट ठेवावे, जेणेकरून खूप प्रकारे लाभ मिळतात. मग अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या ठिकाणी आपण तिजोरी किंवा कपाट बिलकुल ठेवले नाही पाहिजे, या दिशांबद्दल माहिती जाणून घ्या. उत्तर भिंतीला लावून कपाट किंवा तिजोरी बिलकुल ठेवू नका, कारण याचे दरवाजे दक्षिणी दिशेला उघडतील आणि दक्षिण दिशा ही यमाची दिशा आहे आणि ज्या काही नकारात्मक ऊर्जा आहेत त्या सर्व दक्षिण दिशामध्ये असतात. दुसरी दिशा म्हणजे पूर्व. जर का आपण पूर्व दिशेला तिजोरी किंवा कपाट ठेवले असेल तर त्याचे दरवाजे हे पश्चिम दिशेला उघडतील. तर हे पण चुकीचे मानले जाते, कारण पश्चिम दिशा ही वरुण देवाची दिशा आहे. वरुण देवाची नजर आपल्या पैसा आणि संपत्तीवर पडत असेल तर तो पैसा वाऱ्यासोबत वाहून जातो, म्हणजेच तर का विनाकारण पैसा खर्च होत असतो. त्यामुळे शक्यतो या दोन दिशाला आपली तिजोरी आणि कपाट ठेवू नका. मंडळी, घरामध्ये कपाट ठेवताना या गोष्टींकडेही विशेष लक्ष द्या. कपाट किंवा तिजोरीचे तोंड दाराकडे नसावे, याने तिजोरीत धन थांबत नाही आणि वायफळ खर्च जास्त होतात. कपाट किंवा तिजोरीचे तोंड दक्षिण दिशेकडे उघडणारे नसावे. तसेच या दिशेत कपाटात रुपये ठेवण्यापासून देखील स्वतःचा बचाव करायला पाहिजे.
कपाट किंवा तिजोरी जमिनीच्या थोडे उंचीवर ठेवावी. यासाठी लाकडीचे पाट किंवा स्टँडचा वापर करावा. कपाट किंवा तिजोरीच्या खाली रोज सफाई केली पाहिजे. लक्ष्मी नेहमी स्वच्छ जागेवर राहणे पसंत करते. कपाट किंवा तिजोरीचा रंग डार्क लाल किंवा हिरवा असू नये. कपाट किंवा तिजोरीला उत्तर पूर्व दिशेत ठेवू नका. कपाट ठेवण्याची योग्य दिशा दक्षिण, दक्षिण पश्चिम आणि पश्चिम दिशा मानण्यात आली आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे कपाट किंवा तिजोरीला कधीही रिकामे ठेवू नये. यात लक्ष्मी, गणेश किंवा विष्णूचे फोटो ठेवल्याने बरकत राहते. कपाटावर कधीही काच लावू नये आणि जर लावला असेल तर त्याला हिरव्या कपड्याने झाकून ठेवावे. आपल्या घरातील तिजोरी कधीही अशा प्रकारे ठेवू नका की त्याचा दरवाजा टॉयलेट किंवा बाथरूम समोर उघडेल. यामुळे पैशांची बचत होत नाही. जर तुम्हाला घरात समृद्धी राखायची असेल तर तिजोरी कधीही रिकामी ठेवू नका. हा नियम पर्सवरही लागू होतो. जर अनेक प्रयत्नानंतरही पैसा टिकत नसेल तर शुक्रवारी 5 कवडी आणावी आणि त्या तिजोरीत ठेवा आणि कोणत्याही शुक्रवारी कमळाचे फूल आणा आणि तेही तिजोरीत ठेवा आणि दर महिन्याला हे फूल बदलत राहा. कवडी आणि कमळ दोघेही श्रीमंतीची देवी लक्ष्मीला खूप प्रिय आहेत. यामुळे त्यांची कृपा घरात राहते. तिजोरी नेहमी देवी लक्ष्मी आणि कुबेर यांचे निवासस्थान असल्याचे मानले जाते. त्यामुळे नेहमी त्यात लाल रंगाचे कापड ठेवा. नेहमी स्वच्छ हाताने उघडावे. उघडताना शूज आणि चप्पल इत्यादी काढावे. जर कोर्टाचा खटला चालू असेल किंवा तुमच्याकडे कोणाशी वादाचे कागद असतील तर ते विसरूनही तिजोरीत ठेवू नका, अन्यथा आर्थिक संकट कायम राहील आणि समस्या वाढतील. वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरातील तिजोरीत कपडे, भांडी, फाईल्स या प्रकारच्या वस्तू अजिबात ठेवू नयेत. तसेच तिजोरीच्या अगदी समोर देवतांचे कोणतेही फोटो लावू नये. शिवाय पैशांवर कोणतीही जड वस्तू ठेवून त्यावर भार पडू देऊ नका. तिजोरीत मध्यभागी किंवा वरच्या भागात पैसे ठेवावे. याशिवाय एखादे परफ्यूम, अगरबत्ती इत्यादी सुगंधित वस्तू तिजोरीत ठेवावी. या गोष्टींकडे काळजीपूर्वक लक्ष दिल्यास तिजोरीत पैसा टिकेल, शिवाय नवीन धन आकर्षित होईल. आर्थिक कमतरता दूर करण्यासाठी गुरुवारी तिजोरीमध्ये किंवा तुम्ही पैसे ठेवता त्या ठिकाणी हळदीच्या 7 गाठी ठेवाव्यात. यामुळे तुमची तिजोरी नेहमी पैशांनी भरलेली राहील. ठेवण्यापूर्वी हळद बृहस्पती समोर ठेवा, त्यानंतर तिजोरीत ठेवा. असे केल्याने तुमच्या आयुष्यात कधीही पैशांची कमतरता भासणार नाही. तिजोरीत पिंपळाचे पान ठेवणेही शुभ मानले जाते. या पानावर सिंदूर लावून स्वस्तिक चिन्ह बनवा. ही प्रक्रिया तुम्हाला सलग 5 शनिवार करावी लागेल. मंडळी, तिजोरी, पर्स किंवा पैसे ठेवण्याची जागा कधीही पूर्णपणे रिकामी ठेवू नये. तिजोरीत संपत्तीचे प्रतिबिंब दिसेल अशा प्रकारे आरसा ठेवावा. त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्या पर्समध्ये छोटा आरसाही ठेवू शकता.
पूजा केलेली सुपारी आपल्या तिजोरीत किंवा लॉकरमध्ये दोरी आणि संरक्षणाचा धागा बांधून ठेवावा. असे केल्याने तुमचे उत्पन्न वाढेल आणि तिजोरीत ठेवलेल्या धनात नेहमी वृद्धी होईल. अत्तराची बाटली, चंदन किंवा अगरबत्तीचे पाकिट ठेवल्याने तिजोरीत सुगंध असतो, ज्यामुळे सकारात्मकता कायम राहते. तसेच तिजोरीत 10-10 रुपयाच्या नोटांची गड्डी आणि काही पितळ किंवा तांब्याची नाणी ठेवल्याने धनवृद्धी होते.